श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ यावर्षी येणाऱ्या गुढीपाडव्याबद्दलच्या माहितीचा आहे. गुढीपाडवा कधी आहे, त्याची योग्य तारीख, गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त, त्या दिवसाचं महत्त्व आणि बरंच काही. त्यामुळं मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यामध्ये तुम्हाला नवनवीन माहिती मिळणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू परंपरेनुसार चैत्र नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याचा सणही दरवर्षी याच दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सण सर्वात महत्त्वाचा आहे. गुढी म्हणजे विजय ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. या तारखेला नवीन वर्ष असेही संबोधले जाते. या दिवशी मराठा समाजातील लोक घराबाहेर गुढी बांधतात आणि तिची पूजा करतात. गुढी हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि तिची पूजा नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येण्याच्या इच्छेसह आहे. नवीन वर्षातील गुढीपाडव्याची शुभ वेळ आणि महत्त्व आता आपण पाहून घेऊया. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024 सोमवार रात्री 11:30 वाजता सुरू होते आणि 9 एप्रिल 2024 मंगळवार रात्री 8:30 वाजता समाप्त होते. उदयतिथीनुसार गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 रोजी येतो. आता आपण पाहूया गुढी कशी उभारायची. गुढीची उंच काठी बांबूपासून तयार केलेली असते. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या, पितळ किंवा चांदीचे गडू, तांब्या किंवा फुलपात्र बसवली जाते. ज्या भागाला गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढून पाट ठेवून गुढीची काठी ठेवली जाते. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर गॅलरीत लावतात. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. गुढी उभारल्यावर गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करायची. निरंजन लावून उदबत्तीने ओवाळायचं. दूध, साखर, पेढ्यांचा नैवेद्य दाखवतात. दुपारी गुढीला गोडधोडाचे नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी परत हळदी कुंकू लावून, फुले, अक्षता वाहून आणि गुळाचा खडा नैवेद्य म्हणून ठेवून आपण त्याची सांगता करतो. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. हा योग सकाळी 7:32 ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 एप्रिल रोजी पहाटे 5:06 तयार होत आहे. या योगात शुभकार्य केल्याने यश मिळते, तसेच देवाकडून आशीर्वाद मिळतात. त्यानंतर तयार होणारा अमृत सिद्धी.
चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीलाही अमृतसिद्धी योग तयार होत आहे. हा योग 10 एप्रिल रोजी सकाळी 7:32 ते 5:06 पर्यंत आहे. ज्योतिषशास्त्र अमृत व सर्वार्थ सिद्ध योगाला शुभकार्यासाठी सर्वोत्तम मानते. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकची वेळ सकाळी 6:02 ते 7:32 अशी आहे. याशिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी बाव करणंही बनत आहे. या कारणासाठीचा कालावधी सकाळी 10:09 ते रात्री 8:30 पर्यंत आहे. शास्त्रानुसार gudhipadwa हा जगाचा पहिला दिवसही मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. सूर्यदेव जगात प्रथमच उदयास आले. दुसरीकडे पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात भगवान श्रीरामांनी गुढीपाडव्याला बळीचा वध केला होता आणि लोकांची त्याच्या दहशतीपासून मुक्तता केली. लोक हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा करतात. त्यामुळेच या आनंदाच्या निमित्ताने घराबाहेर रांगोळी काढली जाते आणि पताका फडकवून विजय साजरा केला जातो. gudhipadwa म्हणजे वसंत ऋतूचे आगमन आणि पिकांची कापणी. हा सण त्या पौराणिक दिवसाशी संबंधित आहे, ज्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. यामध्ये केवळ ब्रह्माजी आणि त्यांनी निर्माण केलेल्या सृष्टीतील प्रमुख देवदेवता, यक्ष, राक्षस, गंधर्व, ऋषीमुनी, नद्या, पर्वत, पशुपक्षी, कीटक, पतंग यांचीच पूजा केली जाते. या दिवसापासून नवीन संवत्सर सुरू होतो, म्हणून या तारखेला नववर्ष असेही म्हणतात. थोडक्यात काय तर गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. महाराष्ट्र आणि मराठी इतिहासानुसार या दिवशी छत्रपती शिवाजी आणि त्यांच्या सैन्याने परकीय आक्रमणांवर विजय देखील मिळवला होता आणि विजयाचे प्रतीक म्हणून देखील गुढी फडकावली होती. दुसरे म्हणजे हिंदू धर्मग्रंथ आणि पौराणिक कथानुसार गुढीपाडव्याचा दिवस साजरा केला जातो, कारण तो दिवस विजय आणि शुभ दिवस चिन्हांकित करतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.